रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद् भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील पुढील श्लोक क्रमांक 23 आणि 24 याचा एकत्रित विचार आपण करणार आहोत. हळूहळू हळूहळू आपण अर्जुनाच्या मनातील जे काही शंका आहे, जे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं समाधान भगवान कृष्ण परमात्मा कशा पद्धतीने करतायत याचा अवलोकन करीत आहोत. मागील श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की ज्या आत्मा हा एक शरीर झालं, जुनं शरीर सोडतो आणि लगेच दुसरं शरीर धारण करतो. ज्याप्रमाणे मनुष्य जुने वस्त्र अंगावरचे काढून टाकतो आणि नवीन वस्त्र परिधान करतो. ज्ञानोबारायांनी एक सुंदर ओवी त्या ठिकाणी खर्च केलेली होती. ओघामध्ये सांगायचं राहून गेलं म्हणून सांगतो. ज्ञानोबाराय अतिशय सुंदर बोलतात. काय बोलतात ज्ञानोबाराय? जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढिजे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे चैतन्यनाथे. जसं मनुष्य कपडे बदलतो त्या पद्धतीनं आत्मा हा शरीर बदलत असतो. म्हणून हा आत्मा अगोदरही होता, आताही आहे आणि नंतरही राहणारा आहे, असा विचार, हा विचार तू मनामध्ये ठाम कर, अशा प्रकारचं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. आणि पुढील श्लोकामध्ये भगवंत काय बोलतात, आत्म्याचं सत्यत्व नित्यत्व कशा पद्धतीने पटवून देतात, हा सर्वश्रुत असणारा श्लोक आहे जो समाजामध्ये सर्वत्र अनेकांच्या तोंडून आपण ऐकलेला आहे. भगवान कृष्ण परमात्मा या पुढील श्लोकामध्ये काय बोलतात, भगवंत बोलू लागले, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. अच्छेद्यो अयं दाह्यो अयं क्लेद्यो अशोष्य एव च नित्यः सर्वगतः स्थाणुर अचलो अयं सनातनः. भगवंत सांगू लागले, अर्जुना अरे हा जो आत्मा आहे या आत्म्याला कोणताही अस्त्र कोणताही शस्त्र कापू शकत नाही. अग्नी या शरीराला जाळतो पण त्या आत्म्याला तो जाळू शकत नाही. पाणी शरीराला भिजवतं पण आत्म्याला ते पाणी भिजवू शकत नाही. वारा त्याला वाळवू शकत नाही, कारण हा आत्मा न तोडता येणार आहे, न जाळता येणार आहे, न भिजवला जाणार आहे, न सुकविता येणार आहे. हा नित्य आहे, सर्वत्र आहे, व्यापून असलेला अचल स्थिर राहणारा हा आत्मा आहे. बघा ना किती वास्तव, किती किती एक महत्वाची गोष्ट भगवंत सांगतायत अर्जुनाला. आणि ही गोष्ट केवळ अर्जुनाने लक्षात घ्यायची नाही, तर तुम्ही आम्ही सर्वसामान्य लोकांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या घरातला एखादा ज्येष्ठ ज्यावेळेस आपल्यातून निघून जातो त्यावेळेस आपल्याला त्याची कमी जाणवते. तो या देहानं आपल्यातून निघून गेलेला असतो, पण ताबडतोब त्याच क्षणाला त्याने दुसरा देह धारण केलेला असतो त्या आत्म्यानं, याची आपल्याला कल्पना नसते. म्हणून आपण दुःख शोक करत असतो.
आणि वास्तवात ज्या शरीराला सांभाळण्यासाठी, ज्या शरीराचं भरण पोषण करण्यासाठी रात्रंदिवस आपण काबाड कष्ट करतो, ते शरीर आपल्यासोबत राहणार नाही, ते अनित्य आहे, ते कायम आपल्याला साथ देणार नाही. एवढं माहीत असून सुद्धा या शरीराला चांगलं वाटावं म्हणून त्याच्यासाठी अनेक प्रकारचे नानाविध प्रयत्न तुम्ही आम्ही करतो. पण जो प्रयत्न या आत्म्याला चांगलं वाटण्यासाठी करणं गरजेचं आहे किंवा अपेक्षित आहे, ते प्रयत्न आपण करत नाही. हा आत्मा कशामुळे संतुष्ट होतो, या आत्म्याला समाधान कशामुळे लाभतं, याचा विचार आपण करत नाही. फक्त आपल्याला बघायला, वागायला, बोलायला, म्हणजे आपले जे विषय आहेत पंचविषय, या पंचविषयाच्या अनुषंगानं आपण आपल्या या शरीराचा विचार करत असतो. पण या विषयातीत असणारा जो आत्मा आहे तो आत्मा अलिप्त आहे, तो कुठल्याही विषयाला लिप्त करून घेऊ शकत नाही किंवा तो लिप्त राहत नाही कुठल्याही विषयामध्ये. आणि म्हणून या आत्म्याला जर स्थिर करायचं झालं, या आत्मा हा स्थिर असतोच मुळात. या आत्म्याचा जर विचार आपण करायचा झाला, या आत्म्याला जर समाधान द्यायचं असेल तर आपणाला भगवत चिंतनाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून आपण कमीत कमी आता तरी जाणून घेतलं पाहिजे की हा आपला जो आत्मा आहे तो नित्य आहे, सत्य आहे, शाश्वत आहे आणि हे जे शरीर आहे ते अनित्य आहे, अशाश्वत आहे, जाणार आहे आणि त्याच्या कुठल्याही प्रकारचं महाराज शस्त्र असो, अस्त्र असो, यानं कापलं जाणार नाही, पाण्यानं भिजलं जाणार नाही, वाऱ्यानं सुकवलं जाणार नाही. अशा अनेक विध वेगवेगळ्या मार्गाने भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी या आत्म्याच्या नित्यत्वाबद्दल, सत्यत्वाबद्दल आणि शरीराच्या मिथ्यत्वाबद्दल त्या ठिकाणी दृष्टांत देऊन पटवून सांगू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.